नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारनं पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेतील एकतीस लाख लाभार्थ्यावर संशय व्यक्त केला आहे. या खात्याची पुनर्पडताळणी करण्याचा निर्णय केंद्रीय कृषी मंत्रालयानं घेतलेला आहे. त्यानुसार मंत्रालयानं राज्यांना पत्र पाठवलं असून या खात्याचं व्हेरिफिकेशन करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. यासाठी येत्या काही दिवसापर्यंत व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. त्यामुळे जर या खात्यामध्ये काही गडबड घोटाळा आढळून आला तर या लाभार्थ्यावर अपात्रतेची कारवाई होणार आहे. केंद्रीय कृषी खात्यानं चिन्हांकित केलेल्या या खात्यामध्ये पती आणि पत्नी हे दोघेही एकाच वेळी रोख रकमेचा लाभ घेत होते. किसान कल्याण मंत्रालयाकडून राबवण्यात येत असलेल्या व्यापक चौकशी अभियानातून हा खुलासा झाला आहे. एकतीस लाख खात्यापैकी एकोणीस लाख लाभार्थ्याचे व्हेरिफिकेशन पूर्ण झालं असून त्यापैकी जवळजवळ अठरा लाख म्हणजेच त्र्याण्णव टक्के लाभार्थी एकमेकाचे पती पत्नी असल्याचे स्पष्ट झाले आहे. देशातील सर्व शेतकरी कुटुंबाच्या आर्थिक गरजा भागवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या पीएम किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकार डीबीटी अंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन टप्प्यात वार्षिक सहा हजार रुपये जमा करते. एक शेतकरी कुटुंबात केवळ एकच सदस्य म्हणजे पती किंवा पत्नी किंवा अल्पवयीन मुलं या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कृषी मंत्रालयानं एक लाख शहात्तर हजार अशी प्रकरणं शोधून काढली आहेत की ज्यामध्ये अल्पवयीन आणि एकाच कुटुंबातील अन्य सदस्य पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत आहेत. तेहतीस लाख संशयित प्रकरणंही शोधून काढली आहेत, ज्या ठिकाणी मागच्या जागा मालकाचे व्यवहार रिजेक्ट झालेत किंवा रिक्त आढळलेले आहेत. एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर भूमी हस्तांतरित करणाऱ्या नोंदणीकृत शेतकऱ्यासाठी पीएम किसान योजनेच्या निकषानुसार नोंदणी दरम्यान आधीच्या जमीन मालकाचा तपशील सादर करणं अनिवार्य आहे. या योजनेनुसार पूर्वीच्या जमीन मालकाला या योजनेचा लाभ मिळता कामा नये, पण जमिनीच्या विक्रीपूर्वीच मालक आणि विक्रीनंतरचा दुसरा मालक असा दोघांनीही या योजनेचा लाभ घेतल्याची आठ लाख प्रकरणं समोर आली आहेत. काही वर्षापासून सरकारनं योग्य आणि पात्र व्यक्तीलाच या योजनेचा लाभ मिळावा यास यासाठी अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. त्यानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना नोंदणीसाठी शेतकरी I D card बंधनकारक करण्यात आला आहे. पंतप्रधान शेतकरी योजना लोकसभा निवडणुकीच्या आधी चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आली होती. ही योजना केंद्रीय असून ज्याचा शंभर टक्के निधी हा केंद्र सरकारकडून दिला जातो. हा निधी थेट लाभार्थ्याच्या बँक बँक खात्यात ट्रान्सफर केला जातो. त्याबरोबरच केंद्र सरकारनं केंद्रीय बजेट दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेसाठी त्रेसष्ट हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे. नुकत्याच एका संसदीय समितीनं या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या निधीमध्ये वार्षिक सहा हजार रुपयावरून दुप्पट म्हणजे बारा हजार रुपये करण्याची शिफारस केली होती. धन्यवाद.